नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. धडाकेबाज निर्णय घेतलेला आहे. 2100 रुपयाची तारीख आज फिक्स झालेली आहे. 1 डिसेंबर फायनल झालेला आहे. 21 रुपयाची फिक्स आता यादी आलेली आहे. या 10 बँकेतच पैसे जमा होणार आहेत. पोस्टातच काही महिलांचे पोस्टात आणि काही महिलांचे फक्त या 10 बँकेतच होणार आहेत. आम्ही तुम्हाला यादी दाखवणार आहोत. यादीनुसार तुम्हाला बघायचं आहे. आताच निर्णय घेतला, बहिणी झाल्या खुश. तातडीचे आदेश दिलेले आहेत. या आज या 12 जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू होणार आहे. तारीख कोणती आहे ही आपण बघणार आहोत. आता लाडक्या बहिणीसाठी परत दोन महत्वाच्या ज्या घडामोडी आहेत ते बघत आहोत आपण, कारण तीन महत्वाचे निर्णय झालेले आहेत. एक म्हणजे तारीख फिक्स करण्यात आलेली आहे लाडक्या बहिणींची, 21 रुपये फिक्स करण्यात आलेले आहे आणि बँकेला तातडीच्या सूचना सुद्धा दिलेल्या आहेत की त्या 10 बँकेंना ही नवीन यादी फिक्स जी यादी आहे ती सुद्धा पाठवली गेलेली आहे. निर्णय झालेला आहे आणि या 12 जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे वाटप आहे. पुढचे जी महत्वाचा निर्णय झालेला आहे तो लाडक्या बहिणींचा पडताळणी, कारण लाडक्या बहिणीची पडताळणीची नुसार ही यादी तिथं टप्प्याटप्प्यानं पड येत आहे. आता आपण बघत आहोत. आणि एक वाईट बातमी ती म्हणजे लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ एकनाथ शिंदे यांची प्रकृती आता बिघडलेली आहे. त्यांना ताप जवळपास 105च्या वरती गेलेला आहे. तर तिथं लाडक्या बहिणीसाठी एक चिंताजनक बातमी आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रकृती देखील तिथं बिघडलेली आहे. तर सगळ्यात महत्वाचं आपण आता महत्वाचे जे निर्णय झालेले आहेत ते बघणार आहोत. टप्प्याटप्प्याने आपण पूर्ण हे मुद्दे पाहणार आहोत. फायनल झालेला आहे. 21 रुपयाची तारीख फिक्स झालेली आहे. कालच त्यांनी दरेगावातूनच धडाकेबाज निर्णय घेतलेला आहे. साताऱ्यात असतानाच त्यांनी काही महिलांशी तिथं बोलत असताना सांगितलं आहे. त्यांनी गाव पातळीवरती जाऊन बघितलं आहे की लाडक्या बहिणी किती वाट पाहत आहेत. सगळ्या बहिणी आपले जो हप्ता आहे तो डिसेंबरचा हप्ता म्हणजे 6वा हप्ता याची वाट बघत आहेत. तर आज 1 डिसेंबर आहे, या निमित्तानं त्यांनी डिसिजन घेऊन टाकला की आता लाडक्या बहिणींना वाट पाहायची गरज नाही. त्यांनी नवीन तारखा देखील जाहीर केलेल्या आहेत. या तारखेत फिक्स आणि फायनल केलेला आहे त्यांनी की ही त्यांना पैसे बहिणींना टप्प्याटप्प्याने पैसे आम्ही देणार आहोत असं त्यांनी म्हणलेलं आहे. परंतु ह्याच्यामध्ये काही त्यांनी नियम सुद्धा लावलेले आहेत. नवीन नियम आता सरकारने लावलेले आहेत. नवीन नवीन बँकेचे नियम सुद्धा इथं आहेत. नवीन त्यांची पडताळणी सुद्धा होणार आहे तिथं. लक्षात घ्या, लाडकी बहीण योजना 21 रुपये मिळणार की नाही, लाडकी बहिणीची नवीन लिस्ट चेक करायची आहे आपल्याला. चेक कशी करायची हे तुम्हाला मी सांगतो. तुमचं नाव या यादीमध्ये असणार आहे की नाही हे सुद्धा आपण इथं व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर अत्यंत महत्वाचं आहे, लक्षात घ्या. डिसेंबरमध्ये मिळणार लाडक्या बहिणींना 6वा हप्ता. राज्यात पुन्हा एकदा महायुती सरकार आलं आहे. आता लाभार्थी महिलांना डिसेंबरमध्ये वितरित होणाऱ्या लाडकी बहीण योजनेचा हप्त्याची प्रतीक्षा लागली आहे. राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आधीच घोषणा केली होती की योजनेच्या माध्यमातून जुलै आणि सप्टेंबर हप्ता आधीच लाभार्थीच्या खात्यात जमा करण्यात आलेला आहे. पुढचा ऑक्टोबर नोव्हेंबर सुद्धा जमा झालेला आहे. आता डिसेंबरचा हप्ता जो आहे 6वा हप्ता तो सुद्धा येणार आहे. त्याची तारीख फिक्स केलेली आहे, मी तुम्हाला आधीही सांगितलं. आता लक्षात घ्या, आपण मुद्दे बघणार आहोत कुठले कुठले आहेत. बहिणीसाठी अतिशय आनंदाची बातमी, या महिन्यात मिळणार 6वा हप्ता 1500 नाही, आता 2100 रुपयेच फायनल केलेला आहे. बघा, आता तुम्हाला माहिती आहे की नवीन मुख्यमंत्री आपले आता होणार आहेत देवेंद्र फडणवीस. तर कोणाकोणाला वाटतं की एकनाथ शिंदे हे आपले मुख्यमंत्री व्हायला हवे आहेत, हवे पाहिजे होते? त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा तुम्हाला किती रुपये मिळाले आतापर्यंत, किती हप्त्याचे पैसे मिळाले, कारण तुम्हाला हप्ता मागचे पैसे किती मिळाले आणि आता पुढचा हप्ता येणार का, हे काही निकषांवरती बदलणार आहे. कारण महत्वाचे निर्णय बैठकीमध्ये झालेले आहेत मित्रांनो, मी तुम्हाला आधीही सांगितलंय. तारीख फिक्स केली आहे, नवीन यादी सुद्धा फिक्स झाली आहे. नवीन यादी ह्या 10 ते 12 बँकेनाच पाठवलेले आहे आणि त्याच्यानुसारच तुम्हाला पैसे येणार आहेत. 12 जिल्ह्यांमध्ये सुद्धा वाटप केलेले आहे, तर तुम्हाला ते सुद्धा आधी बघायचं आहे. लक्षात घ्या. आता आपण पहिलं बघूया तारीख काय आहे. तारीख आहे मित्रांनो 2, 3 आणि 4 डिसेंबर. लक्षात घ्या, 2, 3, 4 डिसेंबर. उद्या 2, 3 आणि 4 डिसेंबर पासून पैसे यायला सुरुवात होणार आहे. लक्षात घ्या, आज रविवार आहे, आज बँका बंद आहेत, परंतु अर्जाची पडताळणी सुरू आहे. त्याची माग लिस्ट तयार करून 10 बँकेंना लिस्ट ही पाठवली गेलेली आहे ऑलरेडी. पहिल्या टप्प्याची 10 बँकेंना पैशाची लिस्ट पाठवलेली आहे, काही पोस्टांना सुद्धा पाठवलेली आहे. परंतु आता पोस्टात कोणाचे पैसे पडणार आणि बँकेत कोणाचे पैसे पडणार हे आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. लक्षात घ्या, तुम्हाला मी तारीख तर सांगितली. तारीख काय सांगितली मी तुम्हाला? 2 डिसेंबर, 3 डिसेंबर आणि 4 डिसेंबर फिक्स झालेला आहे. लाडक्या बहिणींसाठी 6वा हप्ता 2100 रुपये हा फिक्स झालेला आहे. कालच एकनाथ शिंदे यांनी दरेगावातून हा एक मोठा निर्णय, धडाकेबाज निर्णय घेत त्यांनी लाडक्या बहिणीचं वचन पूर्ण केलेलं आहे. आता बघूयात आपण पुढचं आणि महत्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे काय, तर लाडक्या बहिणींना जी नवीन यादी आहे ती नवीन यादी आता फिक्स केलेली आहे आणि ते 10 बँकेला सुद्धा पाठवलेले आहे. परंतु या नवीन यादीत असणार आहे कोण, 2100 रुपये कोणाला मिळणार आणि मागचे 7500 काय होणार? कारण लाडक्या बहिणींची पुन्हा पडताळणी सुरू आहे. लक्षात घ्या, अर्जांची पडताळणी सुरू आहे आणि या निकषांवरतीच ती पडताळणी सुरू आहे आणि त्या निकषांवरतीच, त्या निर्णयांवरतीच ती पुढची जी यादी आहे ती फिक्स करत आहेत. फिक्स यादीमध्ये तुमचं नाव आहे का नाही कसं चेक करायचं मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, ज्यावेळेस आपण लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला त्यावेळेस काही महत्वाचे नवीन नियम तिथं लागू झाले नव्हते, परंतु आता या ह्याच्यामध्ये नवीन नियम त्यांनी ऍड केलेले आहेत. ते म्हणजे काय, तर तुम्हाला माहितीच आहे की नियमावली आपण मी पाठ सांगतोय तुम्हाला. पहिले नियम लक्षात घ्या, ज्या लाडक्या बहिणींचं ऑलरेडी योजनामध्ये नाव आहे कुठंतरी त्या लाडक्या बहिणींना पैसे मिळणार नाहीयेत. दुसरं म्हणजे जे महत्वाचं आहे, तुमच्या घरी जर कोणी इन्कम टॅक्स भरत असेल तर त्यामध्ये तुमचं नाव येणार नाहीये. चौथं म्हणजे, तिसरं म्हणजे तुमच्याकडे जर फोर व्हीलर असेल तर तुमचं त्याच्यामध्ये नाव येणार नाही. तुमच्याकडून ते अर्ज पडताळणी जी आहे मित्रांनो त्याच्यावरती कसून चौकशी करत आहेत. महिला व बाल विकास जे काही अधिकारी आहेत, संबंधित अधिकारी आहेत, त्याच्यावरती कसून चौकशी करत आहेत. त्यामुळं इथं थोडासा प्रॉब्लेमॅटिक प्रॉब्लेम येत आहे आणि लाडक्या बहिणींचं तिथं त्या निकषांवरती तुमची यादी ही तयार होत आहे. मी तुम्हाला आता यादी सांगितली आहे मित्रांनो, यादीमध्ये तुमचं नाव आहे का नाही कसं चेक करायचं आहे? जर तुम्ही या नियमामध्ये बसत असाल तर फिक्स तुमचं नाव यादीमध्ये आहे आणि ही यादी या 10 बँकेंना आता त्यांनी सबमिट केलेली आहे. आता ती कोणती आहे बँक आपण बघणार आहोत. हे लक्षात घ्या, भरपूर बँक आहे तसं तर बघायला गेलं, परंतु सगळ्यात महत्वाचं म्हणजे काही 10 बँकाच आपल्याकडे लिस्ट आलेली आहे. त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर Axis bank, bank of India, SBI, bank of Maharashtra, central bank, city bank, अजून जर बघितलं आपण बँक ऑफ बरोदा, अजून HDFC, ICICI, अजून जर बघितलं तर काही महत्वाच्या याच्यामध्ये बँका आहेत. आता तुम्हाला काय करायचं लक्षात घ्या, जी तुमची बँक आहे ते आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये कळवायचे आहे. पोस्टाचं ज्याचं खातं आहे त्याच्या सुद्धा अकाउंटला पैसे येणार आहेत. परंतु इथे एक मोठा निर्णय झालेला आहे मित्रांनो, तिथं काय झालेलं आहे आपण हे बघणार आहोत, कारण पोस्ट आणि बँक खात्यासंदर्भातच मोठे निर्णय आहेत. कुठल्याही बँकेत पैसे येणार नाहीत. आपण जे महत्वाचे निर्णय घेतलाय, कारण सरकारनं काय केलंय फ्रॉड रोखण्यासाठी. तुम्हाला माहिती आहे की लाडक्या बहीण योजनेच्या ह्याच्यामध्ये किती फ्रॉड होत आहेत. काही माणसं अशी आहेत जी लाडक्या बहिणीचं नाव घेऊन तिथं काय करत आहे तर फॉर्म भरत आहे. तर काही महत्वाचे बँक अकाउंट्स आहेत ते बँकेतूनच ब्लॉक करण्यात आलेले आहेत आणि ह्या बँका चालणारच नाहीयेत. आता तुमची बँक तुम्हाला कमेंट करून सांगायची, आपण त्याला रिप्लाय देऊन सांगू की ही बँक चालणार आहे का नाही, लिस्ट तुम्ही तिथं मला द्यायची आहे. लक्षात घ्या, संपूर्ण महाराष्ट्रात मतदारांवर भुरळ घालणाऱ्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी पडताळणी सुरूच आहे. अनेक अपात्र लाभार्थ्यांनी आपले पैसे देखील परत केलेले आहेत. लक्षात घ्या, पडताळणीची प्रक्रिया निरंतर असून अपात्र लाभार्थ्यांवर कारवाई करण्यात आलेली असल्याची माहिती महिला व बाल विकास कल्याण आयुक्त यांनी दिलेली आहे. लक्षात घ्या, तुम्हाला माहिती आहे की पडताळणी सुरू आहे अपात्र लाडक्या बहिणींची, तिथे त्यांनी पैसे सुद्धा परत केले आहेत. कारण तुम्हाला माहिती आहे जे जे पैसे परत करणार नाहीत त्यांच्यावरती तिथं गुन्हे दाखल केले जाणार आहेत, कारवाई केली जाणार आहे. तर लक्षात घ्या, तुम्हाला हे जे आहे ते करायचं आहे. पुढचं म्हणजे काय, तर आता 10 जिल्हे, आपण 12 जिल्ह्याचे बघणार आहोत. 12 जिल्हे कोणते आहेत तुम्हाला मी सांगतोय. हे बघा, सगळ्यात महत्वाचं काय आहे ते आपल्याला आपल्या लाडक्या बहिणींसाठी आता जो काही तुम्हाला माहिती आहे की नवीन मुख्यमंत्री आहेत ते एक आता देवेंद्र फडणवीस असणार आहेत. तर त्याच्या अगोदरच एकनाथ शिंदेने असं ठरवलं आहे की लाडक्या बहिणींचा जो 6वा हप्ता आहे डिसेंबरचा 2100 रुपये तो देऊन टाकायचा आहे. कारण त्यांनी वचन दिलं होतं की लवकरच लाडक्या बहिणींना पैसे देऊ, तर तिथं ते लाडक्या बहिणींना सुद्धा पैसे देणार आहेत. परंतु एक नवीन नियम आलेला आहे की आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत फक्त आता कुटुंबातील 2च महिलांना पैसे मिळणार आहेत. 2च महिलांना पैसे मिळणार आहेत. कारण त्या लाडक्या बहिणींना आता पहिलं काय होतं, पहिला असा निकष नव्हता की किती महिलांना पैसे मिळणार, परंतु आता कुटुंबातील 2च महिलांना पैसे मिळणार आहेत, ते पण रेशन कार्डवरती तुमचं नाव असेल तर. तर पहिली गोष्ट तर तुम्हाला तुमचं नाव रेशन कार्डवरती ऍड करावं लागेल, त्याची EKYC करावी लागेल, कारण हे सगळं रेशन कार्डचा जो डिपार्टमेंट आहे त्यांच्याकडून डेटा घेतला जात आहे.
चौकशी केली जात आहे की खरंच रेशन कार्डवरती नाव आहे का, तिथली डेट ऑफ बर्थ काय आहे, आधार कार्डवरची डेट ऑफ बर्थ काय आहे, हे सगळं तिथं चौकशी केली जात आहे. आता लक्षात घ्या, आम्ही तुम्हाला काही बँकेची लिस्ट दाखवणार आहोत, त्याच्यामध्ये तुमचं नाव आहे काय बघा. IndusInd Bank, IDBI, S Bank, IDFC, AU Small, Federal Bank अशा काही महत्वाच्या बँक आम्ही दाखवतो आहेत. HDFC Bank, ICICI, Axis Bank, Kotak, IndusInd, IDBI अशा महत्वाच्या बँक आहेत. आता सगळं लक्षात मग घ्या, तुमचं जर पोस्टाचं खातं असेल तर पोस्टाच्या खात्यात एक मोठी अपडेट आहे, ती म्हणजे तुम्हाला तुमचं eKYC करून घ्यायचं आहे. म्हणजेच काय, तर तुम्हाला आधार कार्ड, अपडेटेड आधार कार्ड पोस्टात जमा करायचं आहे. जर तरच तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहेत, नाहीतर नाही येणार. लक्षात घ्या, पोस्टात जाऊन तुम्हाला आता अकाउंटमध्ये आपले अपडेट करावं लागेल आधार कार्ड. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, तुम्हाला ट्रान्झॅक्शन तिथं करावे लागतील. जर तुम्ही ट्रान्झॅक्शन केले नाहीत, देवाणघेवाण केले नाही पैशाची त्याच्यामध्ये, तर पोस्टाचं अकाउंट बंद होईल आणि तुम्हाला पैसे येणार नाहीयेत. तर लक्षात घ्या. आणि भरपूर जणांचं असं झालंय की तुम्ही बँकेचं अकाउंट दिलेलं आहे फॉर्ममध्ये आणि त्या बँकेच्या अकाउंटला आधार कार्डच लिंक नाहीये आणि तुम्ही काय केलंय, पोस्टाचं अकाउंट काढलंय, तर तुमचं पैसे येणार नाहीत मित्रांनो. पोस्टात सुद्धा येणार नाहीत, त्याच बँकेत येणार आहे ज्या बँक तुम्ही तिथं फॉर्ममध्ये दिलेली आहे. आणि ज्याला तुमचं आधार कार्ड ज्याला लिंक नसेल त्याला प्रॉब्लेम येणार आहे. आधार कार्ड लिंक करणं अत्यंत आवश्यक आहे. आधार कार्ड लिंक जे करणार नाहीत त्यांना पैसे येणार नाहीत. आता आपण 12 जिल्हे कोणते ते आपण बघणार आहोत. लक्षात घ्या, 12 जिल्ह्यांमध्ये पहिले जिल्हा आपण असे लिस्ट सांगणार आहोत तुम्ही, आणि तुमचा जिल्हा कुठला आहे तो तुम्ही कमेंट करून सांगा, आपण त्याच्यावर रिप्लाय नक्की करू. आपण जर बघायला गेलं तर पुणे, मुंबई उपनगर, नाशिक, धुळे, छत्रपती संभाजीनगर, पुढे जर बघितलं तर आपण जालना, बीड, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि पुढे जर आपण इकडे बघितलं तर अमरावती, या अशा महत्वाच्या जिल्ह्यांमध्ये आज तुम्हाला पैसे वाटपायला सुरुवात झालेली आहे. टप्प्याटप्प्यानं यादी जात आहे. यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही मी सांगितलंय कसं चेक करायचंय. आता सगळ्यात महत्वाचं काय, तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करायचंय की तुम्हाला पैसे किती मिळाले आहेत, तुम्हाला कोण वाटतंय की कोण मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, तुम्हाला आतापर्यंत किती पैसे मिळाले हे सांगायचं, तुमचा जिल्हा कोणता हे सांगायचं, तुमची बँक कोणती आहे हे सांगायचंय. म्हणजे आपण तुम्हाला डिटेल माहिती देऊ शकतो, तुमच्या कमेंटला रिप्लाय देऊन सांगू शकतो की हो तुम्हाला पैसे मिळणार आहेत का, तुमचं यादीत नाव असणार आहे का, तुमच्या जिल्ह्यात आज वाटप होणार आहे का, आणि या सगळ्या गोष्टींची माहिती आपण तुम्हाला डायरेक्ट तुमच्या कमेंटवरती देणार आहोत. तर सगळ्यात महत्वाचं काय, तुम्हाला एकतर कमेंटला रिप्लाय तेव्हा दिला जाईल ज्यावेळेस तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेला असेल आणि दुसरं म्हणजे आपला व्हिडिओला लाईक केलेला असेल. आपल्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केले नसेल तर रिप्लाय दिला जाणार नाही. सबस्क्राईब आणि लाईक हे दोनच गोष्टी असतील तर तुमचा रिप्लाय देण्यात येणार आहे आणि ते आपल्याला कळतं बरोबर बॅकएंडला की कोणी रिप्लाय दिलाय आणि कोणी चॅनलला सबस्क्राईब केलेला आहे. जर ते असेल तर तुमच्या कमेंटचा रिप्लाय केला जाईल.